आणि आता बातमी आहे वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी, कारण आता दुपारी 2 वाजता कस्पटे कुटुंबियांची पत्रकार परिषद असणार आहे. हगवणेंच्या वकिलांनी मांडलेल्या मुद्द्यावर या पत्रकार परिषदेत चर्चा होईल, बोलणार आहेत ते. आणि वैष्णवीचे कुटुंबीय हगवणेच्या वकिलांनी न्यायालयात मांडलेल्या मुद्द्यांवर बोलणार असल्याची माहिती मिळते. यासाठी आज दुपारी 2 वाजता वाकडच्या घरी पत्रकार परिषद होणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, काल वकिलांनी जो हगवणेच्या वकिलांनी युक्तिवाद केला त्यात खरं तर वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट ठेवण्यात आलं आणि त्यानंतर संताप व्यक्त होताना पाहायला मिळाला होता. आज कस्पटे कुटुंबीय पत्रकार परिषद घेणार आहेत आणि याच मुद्द्यांवर भाष्य करणार आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर काल जे काही घडलं कोर्टामध्ये ते अनाकलनीय होतं. तिचं चारित्र्य हनन जे आहे ते वैष्णवी हगवणेंचं मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न वकिलांनी केल्याचं पाहायला मिळालं. विपुल दुशिंगे जे हगवणे कुटुंबाचे वकील होते त्यांनी वैष्णवी जे असे काही एका व्यक्तीसोबत चॅटिंग होते, ज्या व्यक्तीसोबत ती चॅटिंग करत होती त्या व्यक्तीचा साखरपुडा 18 तारखेला होणार होता आणि त्यापूर्वी 16 तारखेला तिने आत्महत्या केली, अशा प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं. आणि ही सगळी घटना कस्पटे कुटुंबियांना माहीत होती असा देखील आरोप जो आहे तो या वकिलांनी केलेला आहे. वेळोवेळी शशांक जो की वैष्णवीचा पती आहे त्यांनी देखील कस्पटे कुटुंबांना या सगळ्या बाबी सांगितलेल्या आहेत. त्यांना देखील ह्या घटना माहीत होती आणि त्यांनी वैष्णवीचा मोबाईल काढून घेतला होता अशा प्रकारचं मत देखील या विपुल दुशंगे यांनी मांडलेलं होतं.
जी
या सगळ्या ज्यांनी आरोप केले त्या आरोपांना उत्तर म्हणून कस्पटे कुटुंब जे आहे ते कदाचित आज पत्रकार परिषद घेतील.
जी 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 ठीक
त्यांचं म्हणणं काय आहे, हा तिसरा व्यक्ती कोण आहे आणि हे खरंच घडलं होतं का, हे दुपारी 2 वाजता पत्रकार परिषदेमधून सांगतील.
ठीक ठीक. धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.